तर नमस्कार मंडळी, स्वागतम तुमचं स्वर्गनगरी कोकणात ना पुन्हा एकदा स्वागत करते. तर तुमका आमका सगळ्यांकाच माहिती असा की आपल्या कोकणात सध्या सगळ्यात तुमचो आमचो आवडतो सण म्हणजे गणेश उत्सव तो चालू असा. आणि आज व्हिडिओ बनवते म्हणजे आज गौरी गणपती विसर्जन म्हणजे आपले सहा दिवसाचे गणपती बाप्पाचा विसर्जन होणार हा, त्याच्यासाठी आज व्हिडिओ बनवते आणि आपण थंय जाणार असा. तर व्हिडिओ लास्ट तकत बघा, भारी होतलो. तर आता जास्त वेळ काढूया नको, आता आपण जाऊया ज्यांच्या गणपतींचं विसर्जन होणार आहे त्यांच्या घरी आणि पुढचा व्हिडिओ नक्की बघा. चला.
तर मंडळी चांगल्याप्रमाणे घेतला गाडी आणि निघाला आपण ज्यांच्या गणपती बाप्पांचं विसर्जन होणार आहे त्यांच्याकडे, कारण गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी आपण जात होतो आणि गणपती बाप्पाची विसर्जन करूसाठी. तर हिरव्यागार शालू नेसलेल्या कोकणाचा आनंद घेत आपण जात होता. काय एक नंबर दिसा होता कोकण, सगळा हिरव्या हिरव्या का. तुमका ह्या कोकण ना आपला पावसाळ्यात कसं वाटतं कमेंट करून ना नक्की सांगा. तर मंडळी ना ह्या या घर होता, ह्या घरातल्यांचो गणपती विसर्जन करूचो होतो. आणि ह्या बघा ह्या घर घराकडे गेला आणि आधी पहिले गणपती बाप्पाचं दर्शन घेऊसाठी गेला होता. तर गणपती बाप्पा मोरया, केवढं मोठं गणपती होतं बघा. आणि गणपती एक नंबर होतो. मी दर्शन घेतोय, तुम्ही पण दर्शन घ्यावा. जसं सगळ्यांचं दर्शन घेऊन झाला तसं गणपती बाप्पा घेऊन निघाला आपण विसर्जन करूसाठी. सगळेजण तर उपस्थित होते. मग काय गणपती बाप्पा हळूहळू घेऊन इले आणि तुमका माहीतच असतं पुढे काय करू असतं. गणपती बाप्पा घेऊन इले आणि तुळशीच्या समोर बसवल्याने. गणपती बाप्पा काही ठेवलेला होता तेवढ्यात यतीश म्हणतात थांब तुका एक दाखवते, आणि घेतल्या ना माल. झाला तसा गणपती बाप्पा घेतल्याने आणि ठेवू की निघाले गाडी येत. तर गणपती बाप्पा मोरया, गाडी पण जवळ होती. मग हळूहळू गणपती बाप्पा सावकाशपणे गाडी येत घेतल्याने. त्याच्यानंतर आता पुढच्या घरातलो गणपती घेऊसाठी आम्ही निघालेलो आहोत. तर कोणी कोणी गौरी गणपती आपलो गणपती विसर्जन केल्यानंतर नक्की कमेंटमध्ये सांगा. जसा आमचा विसर्जन झाला तसा आम्ही निघालो पुढच्या घरातलो गणपती आणूसाठी. तर चला तर इलेला त्यांच्या घराकडे, त्यांनी आपलो गणपती बाहेरच काढून ठेवलेल्याने. असा यांचा झाला तसा आम्ही गणपती गाडीत नेऊसाठी निघाला. मस्तपैकी सगळेजण आनंदात तर होते, पण मात्र तेवढे दुःखी पण होते. गणपती बाप्पा धरून सगळ्यांनी ठेवल्याने गाडीत आणि मग मस्तपैकी त्याका व्यवस्थित पाठी नेऊन ठेवल्याने. सगळ्या झाल्यानंतर सगळी व्यवस्थित बसली आणि गाडी जाऊक निघाली.
तर त्याच्यानंतर मंडळी आपण डायरेक्ट इला होय खाली, कारण त्या गणपतींका योग वेळ होतो. मग ह्या गणपतींचं विसर्जन करू देतात. तर हे बघा ते गणपती, गणपती बाप्पा मोरया तुम्ही पण म्हणा. तर जसं ह्या सगळ्यांचा झाला तसे आम्ही ह्यांच्यासोबत निघालो गणपती बाप्पांचं विसर्जन करू, कारण त्यांका येऊक अजून लय वेळ होतो, म्हणून आम्ही ह्यांच्या वांगडाच गणपती विसर्जन करू निघालो.
मोरया.
जसे आम्ही जाय होता ना तर तुम्ही आम्ही गणपती बाप्पाच्या विसर्जनाची उत्सुक नाही होतो, तरी हो तुमचो कोनो म्हणजे कुत्रो पण बघा, तो पण उत्सुकतेन धावा होतो तो बघा पुढे.
अरे तीन आदमी काले पिले हिले. तर आता आपल्या गावाकडे आपल्या गणपती बाप्पाचं विसर्जन करतो. जशी गाडी येली तशी गणपती बाप्पांका घेतला उतरून, कारण आता गणपती बाप्पांची विसर्जनापूर्वी आरत करूची होती. तर आरत करूक सुरुवात करू जाऊ. त्याच्या आधी सौरभ बघा हातात ना पताकडे फेकी होतो, माका वाटला पाणी यात टाकी, पण याने टाकल्या नव्हेच रस्ते. मग काय सगळ्यांनी आरतीची तयारी करू घेतलेली आणि आता थोड्याच वेळात करते आरतीक सुरुवात.
आनंद पूजन ममेव नमः नमः माता पिता त्वमेव देह माझा. जशी आरत करून झाली तसा गणपती बाप्पाची विसर्जन करूची तयारी करूक सुरुवात केल्याने म्हणजे जो तो आपापलो गणपती बाप्पा खाली देवतो आणि गणपती बाप्पा घेणारे एकदम तयारीतच होते. हे बघा पत्त्या ए सर्वेश
मायचे पाणी तरी बरं
सौरभ
पाणी भरा.
मोरया.
हरे राम हरे राम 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 हरे हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
पाणी पूर्ण भरा, पाणी भरा.
जसा बाप्पांचा विसर्जन झाला तसे आम्ही निघालो प्रसादी घेऊ. तर हे बघा, होय प्रसादी वाटते होती. आणि मग निघाला घराक जाऊ, जशी प्रसादी घेऊन झाली तशी. तर गर्दी बघा किती होती आपल्या पापडे पुलावर, कारण सगळेच जण वाडीतले इल्ले गणपती बाप्पांचं विसर्जन करूसाठी. जसा आमचा झाला तसे निघाला आम्ही घरा. येता येता आपल्याक मिळाला ह्या दिरबाई बीट्स, म्हणजेच हे वाचपी, आणि ते सगळं एकदम सामान लावून ओकेच होते, कारण पाटीलवाडीतलो पण एक गणपतीचा बाप्पाचं विसर्जन होणार होता.
थांब जरा, जाऊन दे.
तर हे बघा. तर मंडळी भेटा एका नवीन व्हिडिओत पुन्हा. तर व्हिडिओ आवडला तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. चला.